आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे हायस्कूल, बीड येथे मुख्याध्यापक म्हणून निवड झाल्याबद्दल डॉ.संजय मुरुमकर यांचा सोलापूर शहरातील सात रस्ता येथील हॉटेल सुधा येथे सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्याला TN Maharashtra news चॅनेलचे मुख्य संपादक तबरेज उस्ताद, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर, सोलापूर शहर उपसंपादक नागेश कोळी, प्रतिनिधी शिवाजी कुरुडे, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे सोलापूर जिल्हा सदस्य संतोष दलभंजन तसेच सोलापूरचे सुप्रसिद्ध कीर्तनकार महेश महाराज जाधव हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी नागेश कोळी यांनी सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानले.
तालुक्यामध्ये असलेले आपले परममित्र डॉ.संजय मुरुमकर सत्कार मूर्ती आज यांचं शिक्षण महर्षी बापूजी साळुंके हायस्कूल, बीड या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून जे त्यांना प्रमोशन झालं, आज या पत्रकार आपल्या पत्रकार संघाच्या वतीने म्हणून आपल्या मित्रप्रेमाच्या वतीनं आज त्यांचा छोटासा सत्कार करीत आहोत आणि त्यांना पुढील वाटचालीस आपण शुभेच्छा देत आहोत. आपल्या मित्रपरिवार, आपले चॅनलचे, महाराष्ट्र पोलीस चॅनलचे कार्यकारी संपादक डॉ.संजय मुरुमकर व आपल्या चॅनलचे उपसंपादक नागेश कोळी, आपले TN चॅनलचे, महाराष्ट्र चॅनलचे, TN Maharashtra चॅनलचे संपादक अमरेश शेख व आपल्या या चॅनलचे प्रतिनिधी शिवाजी कुर्डे व माहिती अधिकारी संतोषजी दरभंजन व आपले सुप्रसिद्ध कीर्तनकार असलेले सोलापूरचे महेशजी जाधव, आपल्या या मित्रपरिवाराकडून हा छोटासा सत्कार त्यांनी स्वीकारावा असं त्यांना मी विनंती करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देत हा सत्कार आयोजित केलेला आहे.